मातीच्या भांड्यांना आले अच्छे दिन, गरिबांचे फ्रिज बेळगावात दाखल. सध्या मातीच्या भांड्यात शिजवलेला अन्नपदार्थ खाण्याकडे नागरिकांनी आपला मोर्चा वळवला आहे. त्यामुळे मातीपासून बनवलेल्या भांड्यांना मागणी वाढली आहे. उन्हाळ्याचे चटके बसत असून पिण्याचं पाणी पिण्यासाठी गरिबांचे फ्रिज म्हणून ओळखले जाणारे मातीचे माठ बाजारात दाखल झाले आहेत. खानापूर तालुक्यातील कुंभार समाज बांधव मातीची भांडी बनवण्यात गर्क असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. खानापूर तालुक्यात अकरा गावात तीनशे कुटुंब मातीपासून भांडी घडवण्याचा व्यवसाय करतात. आरोग्यास पूरक अशी मातीची भांडी असल्याने पन्नास रुपयांपासून दोनशे पन्नास रुपयांपर्यंत स्वयंपाकासाठी लागणारी मातीची भांडी उपलब्ध झाली आहेत. त्याशिवाय गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा मातीचा माठ देखील दोनशे पन्नास रुपयांपासून सातशे पन्नास रुपयांपर्यंत विक्रीसाठी उपलब्ध आहे. कुंभार समाजाचे उदरनिर्वाहाचं मुख्य साधन म्हणजे शाडूच्या मातीपासून मूर्ती बनवणे आणि नागरिकांना संसारासाठी आवश्यक असणारी शेतजमिनीतील मातीपासून भांडी बनवणं हे आहे. परंतु आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात हळूहळू मातीच्या भांड्यांची मागणी कमी होत गेल्याने कुंभार समाजावर त्याचा परिणाम झाला. तरीही कुंभार समाजाच्या बांधवांनी आपला पिढ्यानपिढ्याचा व्यवसाय आजही सुरू ठेवला आहे. मात्र आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात गॅसवर तसेच स्टीलच्या भांड्यात शिजवलेले अन्नपदार्थ चविष्ट नसल्याने व सदर शिजवलेले अन्न हे शरीराला ऊर्जा देणारे नसल्याने नागरिकांनी चुलीवर मातीच्या भांड्यात शिजवलेल्या अन्नपदार्थाला जास्त पसंती दर्शवली आहे. तसेच वाढत्या उष्णतेत घागर मडक्यातील पाणी पित आहेत. एकंदरीत मातीच्या भांड्यांना मागणी वाढल्याने कुंभार समाजाला सुगीचे दिवस आले आहेत. नागरिक मोठ्या संख्येने कुंभार बांधवांनी बनवलेली भांडी खरेदी करण्यासाठी आपली पसंती दर्शवत आहेत. ॲल्युमिनियम आणि स्टीलचा वापर वाढल्याने मातीच्या भांड्यांना मागणी कमी झाली होती. मात्र आता पुन्हा नागरिक स्वयंपाकासाठी मातीची भांडी वापरत असल्याने मागणी वाढली आहे. Hirkani News करिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.